नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील परदाडे रेल्वे स्थानकाजवळ काल सायंकाळी बारा जानेवारी रोजी झालेल्या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत तेरा रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झाला असून हे सर्व प्रवासी पुष्पक एक्सप्रेसमधील होते. या अपघातामध्ये एकूण पंचवीस प्र-, प्रवासी हे जखमी झाले असून त्यांच्यावर पाचोरा आणि जळगाव येथील विविध रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्यांची सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं प्रशासनाने सांगितलेलं आहे. तर नेमकी घटना कशा पद्धतीने घडली आणि, अ, कशामुळे एवढी मोठा प्रसंग घडला ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पुष्कराज जाधव, Changbhal News मध्ये आपलं स्वागत आहे. लखनौवरून मुंबईला छत्रपती शिवाजी टर्मिनल्सकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये प्रवाशांनी आगीच्या भीतीपोटी अलार्म चेन ओढली. त्यानंतर ट्रॅकवर गाडी थांबल्यानंतर काही लोकांनी रेल्वेतून खाली उड्या टाकल्या, पण त्या क्षणी बाजूच्या ट्रॅकवरून कर्नाटक एक्सप्रेस वेगाने जात असल्याने या रेल्वेने ट्रॅकवर उतरलेल्या प्रवाशांना धडक दिली. त्यानंतर छिन्नभिन्न अवस्थेमध्ये या प्रवाशांचे मृतदेह ट्रॅकवर पडले होते. ही घटना रहिवासी भाग नसलेल्या ठिकाणी घडल्याने मदत पोहोचवण्यास काहीसा विलंबही झाला. दरम्यान पुष्पक एक्सप्रेसच्या इंजिनला चिकटून असलेल्या डब्यातील प्रवाशांना इंजिनमधून धूर निघत असल्याचं काही जणांना दिसलं, त्यामुळे आग लागली असल्याचं काही जणांना वाटलं. त्यानंतर इंजिनच्या मागे असलेल्या डी थ्री डब्यातील काही नागरिकांनी घाबरून अलार्म चेन ओढली. त्यानंतर परदाडे स्टेशनजवळ पुष्पक एक्सप्रेस थांबली आणि त्यानंतर रेल्वे डब्यातील काही प्रवासी खाली उतरले आणि थेट बाजूच्या रेल्वे रुळावर जाऊन उभे राहिले. त्याच वेळेस त्याच ट्रॅकवर एकशे दहा किलोमीटर प्रति तास वेगाने येणाऱ्या कर्नाटक रेल्वेने धडक दिली. एकदम भीषण असा अपघात त्या प्रसंगी घडला. पुष्पक रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एका चहावाल्याने येऊन रेल्वेच्या डब्यात आग लागल्याची खबर दिली, असं काही प्रवाशांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे खरं तर प्रवासी घाबरून गेले आणि सैरभैर झाले. त्यानंतर त्यांनी रेल्वेची चेन ओढून रेल्वे गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आणि रेल्वेतून बाहेर उड्या टाकल्या. त्यानंतर बाजूच्या ट्रॅकवरून जाणाऱ्या रेल्वेखाली येऊन अक्षरशः मृतदेहांचा खच पडला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.